जिंदाबाद यात्रेचा समारोप या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष सन्मान्य बाबुरावजी कदम, मराठवाड्याचे अध्यक्ष सन्माननीय मिलिंद शेळके यांच्या वतीने या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले ते सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला
यात्रा काढलेली आहे. तसंच आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत रामदास आठवले यांनी 22 मे पासून 5 जून पर्यंत देशभरामध्ये भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचा सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना केल्याचा आदेश केला होता. त्याच अनुषंगाने बाबुरावजी कदम असतील, मिलिंद शेळके असतील, या सर्वच औरंगाबाद जिल्ह्याच्या नेत्यांच्या वरिष्ठांच्या माध्यमातून आज औरंगाबाद जिल्ह्याच्या वतीने भारत जिंदाबाद यात्रेची सुरुवात क्रांतीपथ येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करण्यात आली आणि आता त्याचा समारोप आपण इथे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण केलेली आहे. मी मिलिंद अण्णा शेळके, मराठवाडा अध्यक्ष यांना विनंती करतो या संदर्भात त्यांनी 2 मिनिटं मार्गदर्शन करा.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, भारत देशाचं आणि पाकिस्तानचं युद्ध झालं आणि त्यामध्ये भारताच्या सैनिकाने पाकिस्तानला नेस्त नाबूद केलं, त्यांना कुठलंही स्थान राहू दिले नाही आणि त्याच्या सन्मानार्थ देशभर विविध पक्षांनी अभिवादन रॅल्या काढल्यात, त्यांना पाठिंबा म्हणून रॅल्या काढल्यात. यामध्ये रिपब्लिकन पक्षाने मागे राहू नये याकरता माननीय रामदासजी आठवलेंनी पूर्ण देशभर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या रॅल्या काढण्याचे आदेश दिले. त्यानुसार आपल्या औरंगाबाद जिल्ह्याच्या वतीनं आपण ही रॅली मोठ्या प्रमाणामध्ये काढली. या ठिकाणी अनेक विविध पक्षांनी, विविध सांडगुळांनी रॅल्या काढण्याचा प्रयत्न केला, परंतु रिपब्लिकन पक्षाची ही रॅली सर्वात मोठी रॅली आहे असं या ठिकाणी मी घोषित करतो. धन्यवाद.
यानंतर प्रदेश कार्याध्यक्ष बाबुरावजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी सविस्तर मार्गदर्शन करावं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज संभाजीनगर या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा ही काढण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मिलिंद शेळके, नागराज गायकवाड, अरविंद अवसरमल, राकेश पंडित, बाळकृष्ण इंगळे, किशोर थोरात, त्याचप्रमाणे आमचे रमेश दाभाडे, मनोज सरीन, राजू प्रधान, बाळू इंगोले आणि उपस्थित सर्वच तालुक्यावरून आलेले आणि शहरातील सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेप्रमाणे हा देश चालतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि या राज्यघटनेप्रमाणे लोकशाहीमध्ये कुणाचे हुकुमशाही आम्ही खपून घेणार नाही हे भारताने या ठिकाणी स्पष्ट करून दाखवलेलं आहे. 22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आमच्या 26 नागरिकांना, त्याच्यामध्ये महिलांचा समावेश आहे, 26 नागरिक गोळ्या भारत आलं. पाकिस्तानचे हे दहशतवादी एवढे निष्कृष्ट होते, एवढे निष्ठुर होते की त्यांनी प्रत्येक भगिनीला जात विचारली, प्रत्येक माणसाला जात विचारली आणि आमच्या भगिनीच्या समोर तिच्या नवऱ्याला ठार मारण्यात आलं, तिला ठार मारण्यात आलं, काही मुलांना ठार मारण्यात आलं. हे 26 लोकांना त्या ठिकाणी त्यांनी दहशतवाद्यांनी ठार केलं. आणि म्हणून भारतात
या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आहे. या ठिकाणी शहराध्यक्ष नारायण गायकवाड यांनी पुष्पप्रदान करून समोर सर्वांना विनंती करत होते की सर्वांनी रस्ता केलेला आहे.
निर्माण झाला मित्रांनो, आणि त्याचा समाचार घेण्यासाठी 6 मेला ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय? ऑपरेशन सिंदूर म्हणजे आमच्या महिलांचं कुंकू तुम्ही पुसलं, आमच्या महिलांचं सिंदूर तुम्ही पुसलं, म्हणून ऑपरेशन सिंदूर त्याचं नाव देण्यात आलं आणि ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. पाकिस्तानमध्ये 10 दहशतवादी तळ भारताच्या सैनिकांनी अर्ध्या तासाच्या आत नष्ट केले. युद्धाला सुरुवात झाली आणि आपण चहा पितो, नाश्ता करतो, एवढ्या वेळात 100 ते 150 दहशतवाद्यांना आपल्या सैनिकांनी ठार केलं मित्रांनो. आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि हा पाकिस्तान आपल्या मैत्रिणीमध्ये सुद्धा बसणारा नाहीये, परंतु याला टुरटूर करायची फार सवय झालेली आहे. म्हणून या पाकिस्तानचा एकदाचा निकाल लावा, पाकिस्तान मुक्त काश्मीर आपल्या ताब्यात घ्या. परंतु जेव्हा हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं तेव्हा सगळ्या भारतामध्ये आपल्या सैनिकांचा जय जयकार करण्यात आला, आपल्या सैनिकाला सन्मान करण्यात आला, आपल्या सैनिकाचा सन्मान करून देशामध्ये सैनिकांची या ठिकाणी राहावा करण्यात आली. आणि त्यानंतर आम्ही पाकिस्तानमध्ये घुसलो, रावळपिंडीपर्यंत आपलं सैन्य पोहोचलं. रावळपिंडी सुद्धा आपण ताब्यात घेणार आणि मग पाकिस्तानची घमंडगुंडी उडाली आणि त्यांनी माफी मागितली आणि आम्ही चर्चा करायला तयार आहोत. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा मध्यस्थी केली. आम्हाला कोणाची मध्यस्थीची या ठिकाणी गरज नाही. आमच्या देशावर अशा प्रकारे हल्ले होत असतील तर आमचा देश कदापि हे सहन करणार नाही हे आपण दाखवून दिलेलं मित्रांनो. आणि म्हणून त्यांच्या सन्मानार्थ पाकिस्तानला आपण नेस्तनाबूत करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि यापुढे जर आमच्याकडे काना डोळा देण्याचा प्रयत्न केला तर तुमचे डोळे काढून टाकू, तुमचे हातपाय तोडून टाकू. पाकिस्तान देश एक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या ठिकाणी स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतोय. आणि मग या सैनिकांच्या शौर्याबद्दल, या सैनिकांच्या विजयाबद्दल, या सैनिकांच्या सन्मानार्थ आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण रॅली केली. या सैनिकांचा आम्ही गर्व करतो, या सैनिकांचा आम्ही सन्मान करतो, या सैनिकांना आम्ही पाठिंबा देतो, म्हणून ही रॅली करण्यात आली. आणि म्हणून आज या रॅलीचे आपण सर्व सहभागी झालात. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे आरपीआयचा ज्या वेळेला आदेश येईल त्या त्यावेळेला आपण पक्षाच्या पाठीशी उभं राहावं, आठवले साहेबांच्या पाठीशी उभं राहावं एवढं आवाहन करतो आणि थांबतो.
घोषणा द्यायची आहे. भारतीय सैनिकों के सम्मान में.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज संभाजीनगर या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आली. भारत जिंदाबाद यात्रा क्रांती चौक इथून सुरुवात झाली. क्रांती चौक येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या यात्रेची सुरुवात माझ्या हस्ते करण्यात आली आणि क्रांती चौक, नूतन कॉलनी, पैठण गेट, औरंगपुरा या ठिकाणी ही रॅली पोहोचली आणि या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा या ठिकाणी समारोप करण्यात आलेला आहे. भारताचे देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी हा आदेश दिला की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण देशभर भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा ही यशस्वी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने या भारत जिंदाबाद यात्रेमध्ये लोक सहभागी झाले होते. पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि आपल्या 26 निरपराध नागरिकांना, महिलांना त्या ठिकाणी गोळ्या घालून ठार करण्यात आलं आणि भारतामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यानुसार आमच्या सर्व देशातील नागरिकांचं हे रक्त उतळलं आणि म्हणून सर्व देश हा भारताच्या देशाच्या पाठीशी उभा राहिला, सैन्याच्या पाठीशी उभा राहिला आणि या भारतीय सैन्यांनी आज जी कमाल केलेली आहे आणि भारतीय सैन्यांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी राबवलं आणि ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानमधील दहशतवादी 10 अड्डे या ठिकाणी आपल्या सैन्यांनी नष्टभूत केले. त्यामध्ये 100 ते 150 पाकिस्तानी दहशतवाद्यांचे अड्डे समाप्त केल्यानंतर त्यांना त्यामध्ये त्यांचा वीरमरण आलं आणि म्हणून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी धडा शिकवला, त्यांना त्यांची जागा दाखवली. ह्या भारतीय सैनिकांचा सन्मान आम्ही करतो. या देशामध्ये भारतीय सैन्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहतो आणि म्हणून त्यांना आम्ही सलाम करतो. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठीच ही भारत जिंदाबाद यात्रा आठवले साहेबांनी देशामध्ये जाहीर करण्यात आली होती आणि म्हणून देशभर ही यात्रा काढण्यात आलेली आहे. औरंगाबादमध्ये यात्रा यात्रेचे नियोजन या ठिकाणी शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि सर्व महाराष्ट्राचे नेते मिळून हे आयोजन करण्यात आलं होतं आणि ही यात्रा आज यशस्वी करण्यात आलेली आहे. मी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमची आता टरटर ही बंद केली पाहिजे. भारत हा कदापिही तुमच्या टरटर खपून घेणार नाही. तुमचे दहशतवादी हल्ले आम्ही कदापि खपून घेणार नाही. तुम्ही मुठभर आहात, तुम्हाला एका रात्रीतून आम्ही नेस्तनाबूत करू अशी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. एवढं सैन्य आमच्याकडे आहे आणि भारत देशाचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून या पुढच्या काळात आम्ही सतर्क आहोत. अजूनही काश्मीरमध्ये लोक जायला घाबरतात. परवा मी टीव्हीवर बघितलं की काश्मीरमध्ये रोडच्या रोड अजूनही पूर्ण खाली आहेत, सर्व दुकानं खाली आहेत, हॉटेल खाली आहेत आणि म्हणून देशात एक शांततेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. रुटीन व काम हे सुरू झालं पाहिजे. पाकिस्तानमध्ये असेल, आणखी कुठे असेल, सर्व नागरिकांना फिरण्याची मुभा असली पाहिजे. दहशतवाद संपवला पाहिजे आणि दहशतवाद संपवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही भूमिका भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली, भारतीय मंत्रिमंडळाने या ठिकाणी मांडली आणि म्हणून आज त्यांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्ही सलाम करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.